Hello everyone, good afternoon. आज मला सुट्टी आहे, फ्रायडे आहे आणि आज सुट्टी होती म्हणून आज थोडा मी लेटच उठलो. लेट उठलो, एकदम आरामात ब्रेकफास्ट ते केलं, चहा हे ते सगळं, नाश्ता सगळं केला आणि नंतर मग बाद झाल्यावर आता विचार करतो आम्ही फ्रेश होऊन मला चष्मा बनवायचा होता. कम्प्युटरचा जो माझा चष्मा आहे तर तो खूप तुटायला आला आहे आणि जरा नंबर पण वाढला आहे असं वाटतंय मला. तर मग विचार करतो आज चष्मा बनवायला जायचा, आज पूर्ण दिवस त्यामध्ये घालवायचा. स्काय इकडे. तर आम्ही नेहमी कांदिवलीला, हा बघा, हाय बघा, ह्याचं वॉच दाखवत आहे बघा नवीन. <laughs> माझ्या झुडिओच्या टी शर्टचं ते साईजचा लेबल येतं ना, बोलतो वॉच आहे वॉच आणि लावलंय, दाखवत. किती वाजले? 2 2. <laughs> तर विजन एक्सप्रेस आहे, तिथून आम्ही नेहमी बनवतो, म्हणजे पूर्ण फॅमिलीचं आम्ही तिकडूनच बनवलेत, तर ते बेटर पडतं. तर ह्यावेळी विचार तिकडे फ्रेम सकट त्याने आम्हाला चांगला म्हणजे 4,500-5,000पर्यंत सांगितलं आहे. तर ह्यावेळी हिला मी म्हटलं की चला ह्यावेळी आपण लेन्सकार्ट ट्राय करू. लेन्सकार्टच्या खूप साऱ्या ब्रांचेस झाल्या तिथे, तर एक जवळच आहे अंधेरीला, इथे SV रोडला. तर हिला म्हटलं चल जाऊन चेक करू. तर आज आता आम्ही तिथे चाललो आहे, बघूया तिकडे काय रेंज आहे. जर तिथे, कारण लेन्सकार्टमध्ये जरा चांगल्या व्हरायटीज आणि मस्त फ्रेम्स आहेत तिथे अवेलेबल, बट क्वालिटीबद्दल मला माहिती नाही. विजन एक्सप्रेसची क्वालिटी ऑलवेज चांगलीच आहे, आम्ही सगळ्यांनीच यूज केली आहे, खूप छान, प्रश्नच नाही त्यांचा. तर ह्यावेळी बघूया, जातो लेन्सकार्टमध्ये जाऊन बघूया त्याची प्राईस रेंज काय आहे. जर हाय असेल तर डेफिनेटली आम्ही परत विजन एक्सप्रेसकडे जाऊ आणि जर असं वाटलं की नाही त्याच ह्याच्यामध्ये जरा चांगल्या व्हरायटी मिळते तर तिकडे हे करू आम्ही. तर आता निघू. आता निघता निघताच पाऊस आलाय, पण मला वाटतं ही सर जाईल थोड्या वेळात. तर आणि आज जसं लेट उठलं तर म्हटलं हिला म्हटलं आज काय बनवू नको, आज एक काम करूया, आज फ्रायडे पण आहे, तर बाहेरच जेवण करू अंधेरीला कुठेतरी आणि ते काम करू. थांबा. तर तिकडे जेवण करू. तर आता बहुतेक पाऊस थांबलाय, तर मग आता निघू. चालेल आपण काय इकडे बघ, ब्रुम ब्रुम निघ जाऊया आपण, जवळ जायचं तर ब्रुम ब्रुम. <laughs> खुश झालं ना आपण. तू पण तुझं गॉगल कुठे आहे? ग्लेस मम्माला बोल ग्लेस दे. गेला. <laughs> तर चला बघू आज आपण कुठे कुठे जातोय. बहुतेक लेन्सकार्ट तर करूच आणि हे बघू. ठीक आहे, मी तुम्हाला रिव्ह्यू देईन चांगल्याच याबद्दल, लेन्सकार्ट चांगलं आहे की नॉर्मल असं विजन एक्सप्रेस आणि येते. ओके चला बाय. इथे आलो लेन्सकार्ट, हे आहे आंबोलीचं, अंधेरी आंबोलीचं शॉप. पाठी विजन एक्सप्रेस पण आहे, पण आता आम्ही जाऊ इकडे लेन्सकार्ट. चल.
चलो, I free I taste आहे.
नो. बघ काय येऊ आवडला? काय येऊ मम्माकडे बघ, डॅडीला दाखव, डॅडीला बोल बघ, डॅडी बघ, डॅडी तिथे.
छोटे बच्चों का कितना क्या रेंज है?
1000, 2000 ऐसे रेंज.
मला आवडलं नाही पॅटर्न. इवन तू एक पण घालून बघितलं नाही, तुला एक पण नाही आवडलं.
बघितला पण नाही आवडत. आपलं विजन एक्सप्रेस हेच आहे ना?
हा, पण आहे ना काय असं माहितीये, चारको मार्केटला आहे तिथे व्हरायटीज नाही, पण तीच व्हरायटी स्टेशनला होती.
हा, इकडे बघ.
बघूया ना आपण जाऊन बघूया ना.
त्याच्यात डिटेल्स पण बघा ना जरा. नंबर सांगू?
मम्मा पास बुबू, मम्मा पास बघ. वा क्यूट. मिरर मध्ये बघ, मिरर मध्ये बघ.
हा वाला बघतोय.
आवडला?
चांगला आहे ना? अजून बघ. हॅलो एव्हरीवन, आता झाली आहे रात्र. आज आम्ही गेलेलो बाहेर लेन्सकार्ट आणि इकडे तिकडे, पण आज आम्ही काही शॉपिंग केली नाही. इवन स्पेक्ससुद्धा नाही दिले बनवायला, कारण कम्पॅरेटिव्हली मला कांदिवलीला जो म्हणजे त्यांनी खूप चीप ह्याच्यात सांगितलेले, कमी दरात सांगितलेले, पण इकडे अंधेरी असेल त्यामुळे कदाचित महाग असेल, माहिती नाही. तर आम्ही परत एकदा नेक्स्ट डे तिकडे ट्राय करू. आणि झालं असं की जाणार होतो कांदिवलीला आम्ही विजन एक्सप्रेसमध्ये कांदिवलीच्या, बट माझ्या पोटात दुखायला लागलं खूप. तर हिला म्हटलं जे काम करू आपण घरीच जाऊ, आणि जरा जास्तच पोटात दुखायला लागलं म्हणून आम्ही घरी आलो. आणि आराम केला दुपारी, मग गोळ्या घेतल्या आणि आराम केला, झोपलो. मग संध्याकाळी उठून बघतो 7 वाजता, तर मग सुवर्णाच्या पण पोटात दुखायला लागलं. तर मग खूपच झालं, मग डॉक्टरकडे जाऊन आलो जवळच. तर गोळ्या घेतल्यात आता आणि चालू. मला तरी आराम पडलाय, पण सुवर्णाला तर अजून दुखतंच आहे पोटात. त्यामुळे तुम्ही पण काळजी घ्या, पाणी उकळून पिया, पाऊस आहे त्यामुळे, कारण हे व्हायरल असं होतच राहतं म्हणून. त्यामुळे असा गेला आज आमचा नॉर्मल, म्हणजे पूर्ण डे घरीच गेला. हा बघा, हा बघा, एक good night, good night, good night सगळ्यांना. Good night. त्याला गुड नाईट करायला आलाय. सो गुड नाईट असं. हाय बाय करा, बाय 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 करा, bye bye, good night, see you tomorrow. असं नाही करायचं पिल्लू. बाय, उद्या उद्या भेटू आपण हा उद्याच्या ब्लॉगमध्ये. हां, काळजी घ्या सगळेजण. Okay, bye. <laughs>